नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. गौरी गणपतीच्या सणानिमित्त आज आम्ही एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत, ते म्हणजे गौरी आगमनापासून गौरी विसर्जनापर्यंत. गौरी आगमनाच्या तयारीसाठी काय काय लागतं ते पाहूया. अगोदर गौरी आगमनासाठी आम्ही गौराई एका पाटीमध्ये ठेवल्या होत्या, त्यामध्ये धान्य ठेवले आहे आणि गौराईची पिलवंडे ठेवले आहेत. मध्ये असा गणपती ठेवला आहे. 5 पाने, हळकुंड, खोबरं, सुपारी अशा प्रकारे त्यांच्यासमोर ठेवलेलं आहे. त्यानंतर आम्ही एका ताटामध्ये साखर, हराळा, आगाडा याचीसुद्धा सर्व तयारी केली होती आणि गौरी आगमनासाठी आम्ही महिलांना बोलवलं होतं आणि महिला येईपर्यंत आम्ही अशा प्रकारे गौराईंची पावले काढून घेतले होते आणि छान अशा फुलांच्या माळा बाजूने लावल्या होत्या, कारण की लक्ष्मीचे स्वागत हे जोरदारच व्हायला हवे म्हणून अशा प्रकारचं आम्ही आमच्या देवघरापर्यंत अशा प्रकारचं माळा लावून घेतल्या होत्या. बघा, खूप छान असं तयारी केली होती. त्यानंतर आमच्या शेजारच्या आम्ही बायका बोलवल्या आणि पूजा सुरू केली. त्यानंतर मी प्रथम पूजा करून घेतली. दिवा लावून, उदबत्ती लावून, हळदी कुंकू लावून मी देव लक्ष्मीची पूजा करून घेतली. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी केली व माझ्या जाऊबाईंनीसुद्धा केली. तुळशी वृंदावनाजवळ लक्ष्मी ठेवण्याचा मान असतो. अशा प्रकारे आम्ही आलेल्या बायकांनीसुद्धा आमच्या गौराईची पूजा करून घेतली आणि आम्ही गौराई आतमध्ये घ्यायला सुरुवात केली. गौराईची पाटी माझ्या हातामध्ये होती आणि पावलाचे ठसे माझ्या जाऊबाई उमटवत होत्या. अशा प्रकारे आम्ही लक्ष्मी आली कशाच्या पावलाने असं म्हणत आम्ही सर्व महिला घरामध्ये आलो. त्यानंतर तांदळाचे मापे ओलांडत अशा प्रकारे आम्ही देवघरापर्यंत लक्ष्मी आणून ठेवल्या. त्यानंतर पूजा वगैरे झाली. त्यानंतर मी भाजी भाकरीचा नैवेद्य वगैरे दाखवला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्या संध्याकाळी म्हणजेच त्या गौरीची तयारी सुरू केली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गौरीपूजन दिवशी छान असं डेकोरेशन ठेवलं होतं. शेतकरी राजाची थीम होती आणि त्यानंतर आम्ही अशा प्रकारे गौराई सजवलेल्या तुम्हाला दिसत आहेत. खूप छान अशा गौराई सजवल्या होत्या, सुंदर अशा साड्या होत्या. त्यानंतर आम्ही विविध प्रकारची थीम म्हणून आम्ही शेतकरी राजाची थीम केली होती. त्यामध्ये शेतकरी, त्याची पत्नी, शेतात धान्य पिकवताना, नांगरताना, बैलजोडी, शेततळे अशा प्रकारचे प्राणी, तसेच गाईगुरांचा गोठा आणि भाकरी वगैरे घेऊन चाललेली महिला, त्याची लहान मुले, पूजा करताना महिला, अशा प्रकारे देखावा सादर केला होता. खूप छान असा देखावा होता.
बघून असं वाटत होतं की खरंच इथे शेतकरी आहेत का, आणि हे शेतकरी बाजारात कोणकोणता माल घेऊन जातात हे सुद्धा प्रत्येक महिलांच्याद्वारे दाखवण्यात आले होते. प्रत्येक महिलांना अशा प्रकारे उभे करून ठेवले होते आणि त्यांच्या पुढं त्यांची त्यांची कामे ठेवली होते. व म्हणजेच भाजीपाला, किराणा, फळे विक्रेता, स्वीट होम अशा प्रकारचे आणि घरातील आम्ही अशा कुंड्या ठेवल्या होत्या, त्यामुळे सुद्धा खूप आकर्षण झालं होतं. आणि त्यामध्ये लाईटीच्या माळा सोडल्यामुळे सुद्धा खूप छान अशा गौराई आमच्या दिसत होत्या. असं वाटत होतं की त्या गौराईकडे बघतच राहावं. बघा, अशा प्रकारे आम्ही पूर्ण घर सजवलेलं होतं आणि खूप छान वाटत होतो. 2 दिवस खूप मन प्रसन्न होतं. आणि त्यानंतर आम्ही गौराई विसर्जनाचा दिवस आला. मी गौराईची थोडीशी दृष्ट काढली आणि माझ्या जाऊबाईंनीसुद्धा गौराईची दृष्ट काढली. अशा प्रकारे आम्ही दोघींनी मिळून गौराईची पूजा केली. बघा, खूप छान अशा प्रकारे आम्ही पूजा करून केली. गौरी विसर्जनाची आमची पूर्णपणे तयारी करून ठेवली होती. त्यानंतर गौरी विसर्जनासाठी आम्ही विविध प्रकारच्या वस्तू गोळा केल्या आणि वस्तू गोळा करून बायकांना बोलवण्यात आले आणि अशा प्रकारचे दोरे घेऊन म्हणजे त्यांना गाठी बांधून एक एक वस्तू त्यामध्ये सोडायची बांधायची असते. अशा प्रकारे आम्ही प्रत्येक वस्तू बायकांनी बांधल्या. 11 बायकांनी अशा प्रकारच्या वस्तू बांधल्या होत्या आणि ते दोरे आम्ही व्यवस्थित असे एका बाजूला घेतले आणि त्यानंतर ते माझ्या पदरामध्ये ठेवण्यात आले. मग सर्व बायकांनी मिळून मला पदर घ्यायला सांगितलं आणि अशा प्रकारे हात लावून आमचे ते गौराईचे दोरे घेण्यात आले आणि मला काय मागता हे सुद्धा विचारत होते आणि मी सर्व काही सांगत होते की लक्ष्मीकडे या वर्षासाठी काय मागत आहे ते. अशा प्रकारे मी मग गौराईची पूजा केली आणि गौराईचे विसर्जन करण्यास झाले. खूप वाईट वाटत होतं गौरी विसर्जन करताना, कारण की 2 दिवस खूप महत्त्वाचे आणि आनंदाचे गेले होते. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.